नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी योगेश भास्करराव गायधनी, मुक्काम पोस्ट पळसे, तालुका जिल्हा नाशिक. इथंच हे करा. आज 28 त्याच्यावर नको, या त्या साईडला हे करा.
या पिशव्या काढायला लागतील.
आज 28 एप्रिल 2024. हां, सकाळ भर उन्हा आणि उन्हाळी हार्वेस्टिंग आता ही चालू झालेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हा आपला छोटा प्लॉट आहे आणि आता सध्या हार्वेस्टिंग हे सध्या सगळं चालू आहे. माल एकदम सुपर झालेला आहे. उन्हाळ्याच्या मानाने जर तसं बघायला गेलं, सगळ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचं मी ऐकत असतो, तर माल खरंच खूप बऱ्याचशा ठिकाणी बरीचशी खराब परिस्थितीत माल आहे. म्हणजे चांगली क्वालिटी पण झालेली नाही आहे. आपल्या मालाची क्वालिटी पण चांगली. हे हे घे रे दादा एखादा ह्याच्यातला पेरू. हा दाखव बरं. हा, माल एकदम सुपर. तो पण घे, तो एकदा हे करून बघ. हे बघा, मालाची क्वालिटी पण एकदम चांगली झाली. परफेक्ट असं सगळं हे. काय नाव दादा तुझं?
माझा अक्षय जाधव.
हा, अक्षय जाधव आणि अक्षयची टीम सगळी आता हार्वेस्टिंगचं काम चालू आहे. दादा चला खाली तिकडे हार्वेस्टिंगच्या इकडे जाऊ आपण. सकाळीच आज आम्ही हार्वेस्टिंग चालू केले. अक्षय, काय नाव तुझं?
अक्षय जाधव.
अक्षय जाधव. आणि अक्षय जाधव तुझ्यासोबत कोण आहे?
यश पवार.
यश पवार. ही दोघांची टीम आली आहे. वाहीचं काम चालू आहे इथं. आता हे बघा, ही हार्वेस्टिंगचं चालू आहे इकडे. प्रत्येक गल्लीमध्ये आता हार्वेस्टिंग आम्ही हे केलेलं आहे. व्हिडिओमध्ये ना मला पुढच्या व्हिडिओमध्ये मला एक खूप महत्त्वाच्या अशा काही गोष्टी तुम्हाला मी सांगणार आहे त्या नवीन व्हिडिओमध्ये, की हार्वेस्टिंग किंवा उन्हाळ्यात पेरू पकडायचा असेल तर काय करावं लागेल. कारण की बऱ्याचशा शेतकऱ्यांचे खर्च हे बरेचसे झालेले आहेत. हे बघा, ते हे हार्वेस्टिंग करून सध्या आम्ही काय केलं, गल्लीमध्ये प्रत्येक गल्लीमध्ये हार्वेस्टिंग करून हे सगळा माल हा असा टाकलाय. म्हणजे मग यांना बरोबर काय करता येईल, जे पण आहेत आपली माणसं ते बरोबर ह्या गाड्याच्या सहाय्याने वाहून त्या कडेपर्यंत तिथं नेऊन टाकतील. दुपारी बरोबर आता पॅकिंगसाठी माणसं येणार आहे आणि पॅकिंग वगैरे करून आपण हा माल पाठवणार आहे. आता तो कसा विकणार आहे, काय विकणार आहे, कसं आहे, काय आहे परिस्थिती, सगळं मी मार्केटचं तुम्हाला मी दुपारच्या नंतरच्या व्हिडिओमध्ये याच्यातलाच दुसऱ्या भागामध्ये मी सांगणार आहे. आता फक्त सध्या हार्वेस्टिंगचं जे आहे हे हार्वेस्टिंगची परिस्थिती तुम्हाला सांगतो. मी जे उन्हाळ्याचं नियोजन जे केलं होतं ना, कारण की वरती सावली असण्यासाठी एक्स्ट्रा पैसे, कारण की वरतून कपडा वगैरे टाकून आपल्याला हे करावं लागतं. तुम्ही बघू शकता फुल उन्हाळ्यामध्ये 40-42 डिग्री टेम्परेचरमध्ये पण मालाची क्वालिटी, कोणताही पेरू काढला तर मालाची क्वालिटी, रिजेक्शन एकदम कमी आहे. म्हणजे मला अपेक्षा अशी होती, म्हणजे मी पकडलंच नव्हतं की बरेचसे रिजेक्शन्स वगैरे असतील, पण तसं काही झालं नाही. एकदम चांगल्या क्वालिटीचे फळं तयार झालेले आहेत आणि ही हार्वेस्टिंग सध्या आपली चालू आहे. बघा, ही फक्त एकच थीम जी आहे ती मी तुम्हाला पूर्ण व्यवस्थित त्या बेड, आता थोडासा वेळ नाही आहे, सगळे कामं चालू असल्यामुळं व्यवस्थित समजून सांगेल, पेरू उन्हाळ्यात पकडायचा असेल तर कसं पकडायचा, बाहेर कसा पकडायचा, टेम्परेचर जास्त असेल तरी तुमचा माल चांगला कसा असू शकतो, बरोबर. याच्यासाठीचं थोडंसं नियोजन आहे. खूप जास्त फळं पकडायचे नाही आहे किंवा काय, हे सगळं तुम्हाला बारकावे मी तुम्हाला सांगणार आहे. आत्ता सध्या ही आमची हार्वेस्टिंगची टीम आहे बघा, बागाचं तुम्ही बघू शकता, हार्वेस्टिंगचं चालू आहे का. थोडेसे मोठेच बरं का ताई, मोठे मोठे आणि वरच्या बाजूचे जे आहेत ते म्हणजे हातात तुमच्या बसेल त्याच्यापेक्षा मोठा साईजच हे करा. म्हणजे हे असं सगळं आमची ही सगळी टीम आहे इथली आणि हे सगळे करताय, काम चालू आहे यांचं, एकदम परफेक्ट काम. हे बघा, अहो चालू आहे ना बरोबर. मोठा साईज, साईज मोठी घ्या आणि काही काही हां ठीक आहे. हा काढा बरं एक, हां तो, आणि एकदा ओपन करून दाखवा बरं, ओपन पण करून दाखवा. हां की गाठ गाठ सोडा, गाठ सोडा, हां पिशवी गाठ सोडा. पेरू आपल्या सगळ्या प्रेक्षकांना. काय नाव आहे भाऊ तुमचं?
शंकर जाधव.
शंकर,
हे हो.
हां शंकर जाधव. बघा आता पेरूचा, ही पेरूची क्वालिटी बघा. आता कोणताही पेरू काढला तर अशा प्रकारची क्वालिटी ती कशी आली तेही तुम्हाला मी सांगतो. हे फोममध्ये घालून ठेवता का हे? हे तर हे सगळं मी व्यवस्थित तुम्हाला सांगणार आहे. आता सध्या सगळ्या काम चालू आहे, तर ताईचं काम चालू आहे. काय नाव ताई तुझं? आरती. बरोबर. बऱ्यापैकी हे बघा, झाडाची कॅनॉपी जर व्यवस्थित तुम्ही मेंटेन केलेली असली तर नक्कीच बऱ्यापैकी चांगल्या क्वालिटीचा माल हा उन्हाळ्यातही तयार होतो. आणि विशेष म्हणजे वरतून सावली न करता थोडं वॉटर मॅनेजमेंट आणि सावलीमध्ये असतील असे असायला पाहिजे. भाऊ दाखवा तुमचा तो एक कोणता, तोही तोडला तरी चालेल, एखादा जो तोडला तो एखादा पेरू, मोठा पेरू एखादा मस्त, जेवढे आपण मोठे ते मोठेच तोडतो, बरोबर ना? हां हे ओपन करा बरोबर, कात्री खाली टाका एक मिनटं. फोम सह राहू द्या ना, फोम कशाला काढता तो. हां हे बघा कशी क्वालिटी, कशी काय वाटते तुम्हाला क्वालिटीच्या बद्दल?
क्वालिटी भारी आहे.
भारी ना?
हो.
बरं बरं, पहिल्यांदाच, पहिलीच टाईम आहे ह्या आमच्या भाऊंचा आमच्याकडे. आता दरवेळेस आमच्याकडे येतील, जवळच असतात सगळे काम करायला, बरोबर. तर हे असं सगळं काम आता सध्या हार्वेस्टिंगचं चालू आहे, बरोबर. बघा आता तुम्ही जर बघितलं ना, हे झाड वरती आहे बऱ्यापैकी आणि फळं जे दिसत आहेत ते बऱ्यापैकी सावलीमध्ये घेतलेले आहेत मी. आणि ह्याचाच हाच जो मेन थीम जे आहे किंवा जी मेन गोष्ट आहे, फोमिंग करताना सिलेक्टेड फळं ठेवा उन्हाळ्यामध्ये आणि सावलीमध्ये. मी बरोबर बोर्डच्या साहाय्याने, म्हणजे ब्लॅक बोर्ड वगैरे जे आहे ना, त्या बोर्डवरती तुम्हाला डायग्राम काढून व्यवस्थित समजून सांगेल की कशा कशा प्रकारचा असायला पाहिजे, म्हणजे उन्हाळ्यामध्ये शेतकऱ्यांना नक्कीच तो त्रास होणार नाही. दुपारचा व्हिडिओ मी जो टाकणार तो नक्की बघा, त्यात सगळं पॅकिंग वगैरे कसं असणार आहे, काय असणार आहे, हे सगळं तुम्हाला मी सांगेल. चालेल, धन्यवाद.